मालमत्ता कर संकलन केंद्रे सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार. सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कर वसुलीची कार्यवाही अंतिम टप्प्यात सुरू आहे. या अनुषंगाने ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते नागरिक त्यांच्या मालमत्ता कर प्रत्यक्ष प्रभाग कार्यालयात येऊन भरतात अशा कार्यकर्त्यांना सोयीचे व्हावे याकरिता ठाणे महापालिकेची सर्व कर संकलन केंद्रे सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. ज्या करदात्यांनी आपला मालमत्ता कर अद्याप जमा केलेला नसल्यास मालमत्ता कर वसुली अंतर्गतची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपला मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. ठाणे महानगरपालिकेची सर्व प्रभाग व उपप्रभाग स्तरावरील सर्व कर संकलन केंद्रे व प्रभाग स्तरावरील करवसुली कार्यालये तसेच महापालिका प्रशासकीय भवनातील मुख्य करवसुली कार्यालय व नागरी सुविधा केंद्रातील कर संकलन केंद्र दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीतील सर्व शनिवार सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत तसेच 1 जानेवारी 25 ते 31 मार्च 2025 या कालावधीमधील सर्व शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी 14 मार्च 2025 रोजी धुलिवंदन असल्याने हा दिवस वगळून सकाळी 10:30 ते 4:30 या तसेच सर्व रविवार सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेत कर संकलनासाठी कार्यान्वित राहणार आहेत. महापालिकेच्या www.thanecity.gov.in या संकेतस्थळावरून पेमेंट गेटवेद्वारे ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम, भीम ॲपद्वारे देखील करदाते मालमत्ता कर सुलभतेने जमा करू शकतील. तरी नागरिकांनी आपला मालमत्ता कर भरण्यासाठी या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.